अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आज आपण आहेत ना मनुष्याच्या जीवनामध्ये अडकलेल्या गोष्टींची ही स्वप्नांची पूर्तता कशी होते ना, आणि मनुष्याच्या जीवनामध्ये जर भगवंतावर विश्वास असेल, भगवंतावर श्रद्धा असेल तर मनुष्याची सोडवणूक भगवंत कशी करतो ते आपण पाहणार आहोत. पण जर मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना संवादच नसेल तर मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्याची अधोगती कशी होते, मनुष्याच्या नातेसंबंधामध्ये कसा दुरावा येतो ना ते आपण पाहणार आहोत. म्हणजेच पहिली गोष्ट म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये भेट आणि संवाद आहे ना तो खूप गरजेचा आहे. कारण का बरं? बघा, एखादी भेट आहे ना बऱ्याच गैरसमजांची गाठ सोडवत असते आणि एखादा संवाद आहे अनेक वाद मिटवतो. म्हणजे काय बरं? म्हणजे बघा, आता या सोशल मीडियाद्वारे आहे ना आपण एखाद्याला मेसेज टाकतो, म्हणजे कधी कधी असं होतं की या मोबाईलमध्ये अशी सिस्टमसुद्धा आहे ना, आपण एक ग्रुप बनवतो आणि त्या ग्रुपमध्ये एक जरी मेसेज टाकला ना तरी हजारो लोकांना एकदाच जातो. म्हणजे आपण आपण बघा नुसतं एखादा मेसेज टाकतो, कुणाला जातो काय जातो याला आपल्याशी काही मतलब नसतं. मग याच्यामध्ये संवाद होईल का बरं? पण एक काळ होता ना जेव्हा गाडी नव्हती, पायी प्रवास करायचे, दोन दोन तीन तीन दिवस पाहुणे राहायचे, तेव्हा संवाद होता, कारण तिथे भेट होती. पण आता मोबाईल आल्यामुळं माणूस फोनसुद्धा करत नाही, माणूस नुसता मेसेज टाकून मोकळा होतो. पण असं होतं का बरं? मनुष्याच्या आयुष्यामध्ये आहे ना भेट होणं गरजेचं आहे, संवाद होणं गरजेचं आहे. भेटल्याशिवाय गैरसमजांची सोडवणूक होत नाही. आणि एखादा वाद मिटतो कधी बरं? जेव्हा आपल्यामध्ये बोलणं होतं. नाहीतर या संशयाच्या वातावरणामध्ये आहे ना कितीतरी संसार तुटलेले आहेत. म्हणजे दुसऱ्या तिसऱ्याचं ऐकून मनुष्य आपल्या नात्यामध्ये वाद निर्माण करतो, दुःख निर्माण करतो. पण हे करून चालणार आहे का बरं? अजिबात नाही ना. समर्थांनी सांगितलेलं आहे, या आयुष्यामध्ये आहे ना विश्वास आणि श्रद्धा नसेल ना तर मनुष्याच्या आयुष्याची राख रांगोळी होऊन जाते.
समर्थांनी सांगितलेलं आहे ना, आपल्या जीवनामध्ये आहे ना आपण विश्वास आणि श्रद्धा ठेवायला हवी. आपल्या जीवनामध्ये आपण अनेकदा संकटात सापडतो. कधी पैसा नसतो, कधी साथ मिळत नाही, तर कधी आपलं कोणी ऐकत नाही. आणि अशा वेळी मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होतो, देवा मी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवतो, मग माझ्यासोबत असं होतं का बरं? बघा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये पडलेला प्रश्न, मी एवढं सर्व काही करतो तरीसुद्धा माझ्या जीवनामध्ये वाईट प्रसंग का येतात, दुःखद भावना निर्माण का होतात? प्रत्येकाच्या जीवनामध्ये पडलेला हा प्रश्नच आहे ना. बघा, आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एका नामदेव नामदेव भक्ताची कथा. एक अत्यंत साधा आणि गरीब मनुष्य होता, पण मनाने अतिशय श्रीमंत, म्हणजे तुमच्यासारखा. आज आपण या भक्ती मार्गामध्ये आहोत ना, आपल्या जीवनामध्ये धनसुद्धा आहे, पैसासुद्धा आहे. काहींच्या जीवनामध्ये धनाची कमतरता आहे, पण घाबरून जाऊ नका. सद्गुरूंच्या कृपेनं एक ना एक दिवस धनाची कमतरता आहे ना, ती सुद्धा मिटणार आहे. पण आपलं चारित्र्य, आपले संस्कार, आपले कर्म, आपलं जीवन आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे. त्या अर्धंगी सोडून जाऊ नका. जीवनामध्ये जरी तुमच्या दुःख निर्माण होत असतील ना, तरी भगवंत तुमच्या जीवनामध्ये परीक्षा घेत आहेत असं मानून तुम्ही पुढचं आयुष्य जगा. बघा, आपण पाहत होतो की हा नामदेव आहे ना, एका अत्यंत साधा आणि गरीब होता, पण मनाने अतिशय श्रीमंत माणूस होता. त्याच्याकडे ना पैसा होता ना मोठं घर होतं, पण मनामध्ये एक अपार श्रद्धा असायची. बघा, ती अपार श्रद्धा म्हणजे भगवंताविषयी प्रेम, भगवंताविषयी भावना, सद्गुण विचार. नेहमी घरामध्ये खायला काही नसेल ना, तरी भगवंताची सेवा त्यानं कधी कमी केली नाही. रोज सकाळी उठून घरची कामं आवरून स्वामी समर्थांच्या मठामध्ये जात असे. हात जोडून डोळ्यामध्ये पाणी घेऊन म्हणायचा, स्वामी मला काही नको, फक्त तुमची कृपा असू द्या. पण एके दिवशी परिस्थितीने त्याला जखडून टाकलं. घरची परिस्थिती बिघडली, कर्जाचा भार डोक्यावर आला, पोरांना खायला घालायला काही शिल्लक राहिलं नाही. पण तरीसुद्धा नामदेव मनाने कधीच ढळला नाही. म्हणायचा, माझे स्वामी समर्थ आहेत ना, ते बघून घेतील. माझे सद्गुरू आहेत ना, ते समर्थ आहेत. म्हणजे हा विश्वास, ही श्रद्धा जर आपल्यासुद्धा असेल ना, तर तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागू शकत नाही. मग तो म्हणायचा, सर्व काही भगवंत सांभाळून घेईल. पण त्याची पत्नी त्याला म्हणायची, बघा देव देव म्हणत बसलात ना तर भाकरी भाजणार कोण, मुलांची भूक भागवणार कोण? आमच्या जीवनाला साडेसाती लागली आहे. म्हणून तो नामदेव फक्त हसत म्हणायचा, तू विश्वास ठेव, स्वामींची कृपा आहे ना, ते कधीच त्यांच्या भक्ताला एकटं सोडणार नाही. पण त्या दिवसापासून त्याच्या पायाखालील जमीनच सरकली. भरपूर त्याच्यावर कर्जसुद्धा झालं होतं आणि कर्जदार बाहेर थांबलेले होते. शेतं गमावण्याची वेळ आली होती, मुलांचं शिक्षण अर्ध्यावर थांबलं होतं, अन्नाचा दाणा घरामध्ये नव्हता. मनात हजारो प्रश्न. ज्याच्यावर कर्ज असतं ना त्याची अवस्था दयनीय होते. पण समर्थांनी सांगितलेलं आहे ना, आयुष्यामध्ये किती जरी संकटं आली ना तरी घाबरून जाऊ नका. वाईट प्रसंगामध्ये भगवंत साथीला असतो ना. म्हणून एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा, किती जरी वाईट प्रसंग आले, किती जरी तुमच्यावर कर्ज झालं, किती जरी मोठी समस्या निर्माण झाली ना, फक्त मनात नामस्मरण भगवंताचं करा. बघा, तुमचा अर्ध दुःख आहे ना तिथेच संपून जाईल. हा विश्वास हा ठाम मनामध्ये ठेवा. म्हणजे हा संयम आणि विश्वास असेल ना तर भगवंत मार्गसुद्धा दाखवत असतो. म्हणजे तोच तो नामदेव होता ना, एके दिवशी डोळ्यामध्ये अश्रू त्या अश्रू घेऊन मठामध्ये येतो. समोरच स्वामी समर्थांच्या समाधीवर फोटो होता, समोर दिवा लवलवत होता आणि मनामध्ये आपत्तीचं वादळ होतं. तो म्हणाला, स्वामी आज मला समजत नाही, माझी कसोटी नेहमीच का होते बरं? मी तुझ्यावर विश्वास ठेवला, मग तू मला असं का त्रास देतोस बरं? बघा तिथे घडतं काय, चमत्कारिक घडतो. नामदेव ध्यानामध्ये मग्न झाला आणि अचानक त्याच्या मनामध्ये एक शांत आवाज आला. तो आवाज म्हणाला, हे नामदेव, विश्वास हा असा असतो ना की जेव्हा डोळ्यांना काही दिसत नाही तेव्हाही मनाला आशा वाटते. तू मला सोडलं नाहीस म्हणून मी सुद्धा तुला कधीच सोडलं नाही. तुझ्या जीवनामध्ये जे दुःख आलं होतं ना, मी तुझ्या मागे पुढे उभा होतो. तुझ्या जीवनामध्ये किती जरी संकट आली तरी तू माझं नामस्मरण कधी सोडलं नाहीस. हा आवाज फक्त हृदयात ऐकू येणारा. तेवढ्यात अचानक मठामध्ये एक अनोळखी माणूस येतो आणि हातामध्ये मोठी पिशवी देऊन तो नामदेवाजवळून येऊन म्हणाला, स्वामी समर्थांनी पाठवलेलं आहे, हे घे आणि तुझं सर्व कर्ज फेडून टाक. नामदेव स्तब्ध झाला, डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तो काही बोलू शकला नाही. त्याला त्या क्षणी समजलं, देव आपल्या भक्ताला आहे ना परीक्षा नेहमी घेत असतो, पण कधीच त्याला सोडत नाही. आणि त्या दिवशी नामदेवाला एक गोष्ट पक्की कळाली, भक्ती म्हणजे मागणं नाही, भक्ती म्हणजे पूर्ण विश्वास असायला हवा. क्षणभराचा नव्हे तर आयुष्यभराचा विश्वास असायला हवा. पण आपण कधी कधी स्वतःला एकटं समजतो, पण खरं तर देव आपल्याला पाहतच असतो ना. आपल्याला संकट देतो पण त्याच्यातून सावरालाही देतो. फक्त आपण त्या संकटातून जाताना आपला विश्वास ढसळू नये. नामदेवाप्रमाणे तुम्हीही विश्वास ठेवा. तुमच्या मनात जर भक्तीचा दिवा लवलवत आहे ना, तर काळोख कितीही गडद असू द्या, प्रकाश कधी ना कधी उजळून टाकणारच आहे. फक्त हा विश्वास आहे ना, तो अंधविश्वास नको, अंधश्रद्धा नको. कारण भगवंत तिथे असतो. निर्मळ मनाने केलेली भक्ती आहे ना, निर्मळ मनाने केलेले नामस्मरण आहे, निर्मळ मनाने केलेले कर्म आहेत, ते मनुष्याला कधीच डुबू देत नाही. ते मनुष्याचा विजयच करून टाकतात आणि तुमचा सुद्धा विजय होणार आहे. तुमच्यासुद्धा जीवनामध्ये समर्थांनी ही कृपादृष्टी बरसवलेलीच आहे ना. कोणत्याही गोष्टीला काही काळ जातो, लगेच सर्व गोष्टी घडत नाही. हळूहळू सर्व गोष्टी आहेत ना त्या पूर्ण पदावर येणार आहेत. फक्त विश्वास ढळू देऊ नका. एक ना एक दिवस तुमच्या मनातली स्वप्न आहेत ना ती सत्यामध्ये उतरणार आहेत. तुमच्या मनामध्ये पाहिलेली प्रत्येक गोष्ट तुम्ही डोळ्यासमोर तिचा आनंद घेणार आहात. म्हणून खचून जाऊ नकोस, तुझी ही वेळ लवकर येणार आहे. फक्त तुझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट आहे ना, कायमची लक्षात ठेव. इतरांबद्दल वाईट बोलणं, त्याच्या चुका शोधणं, एखाद्याच्या पाठीमागे त्याची निंदा नालिस्ती करणं, एखाद्याची प्रगती पाहून जळणं, तुझ्याकडे आहे मग माझ्याकडे का नाही, अशी भावना तू सोडून दे. जो तो आपल्या नशिबाचे खात असतो ना, आणि परमेश्वरानं आपल्याला नशिबामध्ये काहीतरी लिहून ठेवलेलंच असेल ना, म्हणजे श्रद्धा आणि सबुरी आहे ना, ती प्रत्येक मनुष्यानं ठेवायला हवी. योग्य वेळ आली ना, योग्य वेळ आल्यावर भगवंत आहे ना आपल्याला आपण पाहिलेल्या स्वप्नापेक्षा जास्त देणार आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवंताला सुद्धा एवढे अवतार घ्यावे लागले म्हणजे हा मनुष्य आहे ना, एक वेळेला भगवंताला आहे ना कितीतरी वेळेला अवतार घ्यावे लागले. एका अवताराने तो अवगुणी मनुष्य थांबला आहे का बरं? तो मनुष्य आहे ना हा राक्षस रूपी होतो, म्हणून आजसुद्धा आपल्या या कलियुगामध्ये आहे ना अजून एक अवतार भगवंताचा होणार आहे, तो म्हणजे कल्की. हा कल्की देव अवतार घेणारच आहे ना, म्हणजे सर्व काही लिखित आहे. पण मनुष्यानं आपले जीवन आहे ना ते सर्वश्रेष्ठ कसं जगावं हे ज्या मनुष्याला कळालं ना त्याचं जीवन सार्थकी होणार आहे. बघा त्यावेळेला बघा विष्णूंनी अवतार घेतला, कितीतरी अवतार झाले, अजूनसुद्धा अवतार एक बाकी आहे. आणि हा बाकी अवतार आहे ना जेव्हा भरपूर पाप रा होतील ना, जेव्हा मनुष्य हा राक्षसी वृत्तीचा होईल, हळूहळू मनुष्याचं हे आयुर्मानसुद्धा कमी होणार आहे. मनुष्य एवढं पाप करायला लागेल की मनुष्य अन्न पाण्यासाठी भटकू लागेल, मनुष्याला पाणीसुद्धा मिळणार नाही. एवढा हा पापांचा दुजोरा आहे ना, एवढा वाईट असतो की मनुष्याच्या जीवनामध्ये दुःखद क्षण चालू होतात. आणि हे कलियुगाच्या शेवटी होणार आहे. जेव्हा भरपूर पापं वाढली जातील ना तेव्हा हे दिवस येणार आहेत. म्हणून आयुष्यामध्ये ही जर पापं कमी करायची असतील ना, आपल्या आयुष्यामध्ये सुंदर जीवन जगायचं असेल तर मनुष्यानं आहे ना आपल्या जीवनामध्ये दुसऱ्याला दुःख देऊ नका, मग तुमच्या जीवनामध्ये सुद्धा दुःख होणार नाही. पण मनुष्य नेहमी स्वतःचा विचार करतो, दुसऱ्याचा कधी विचार करत नाही आणि मग चिंतेमध्येच बुडून जातो ना. पण जर चिंतेमध्ये तुम्हाला राहायचं नसेल, जीवनात किती जरी अडचणी आल्या ना तरी हसत जगायला शिका. कारण हसणं आहे ना हेच मनुष्याचं एकमेव शस्त्र आहे, जे त्रास अर्धा कमी करतं आणि मन हलकं करतं ना. पण स्वतःहून मनुष्याला हसता येतं का बरं? अजिबात नाही. हसण्यासाठी मनुष्याचं हृदय आहे ना त्या प्रकारे हसावं लागतं, त्या हृदयामध्ये ती स्पंदनं निर्माण व्हावी लागतात, तेव्हाच मनुष्य हसतो ना. जर एखाद्या मनुष्याला भरपूर दुःख झालं आणि आपण त्याला हसायला सांगितलं तर त्याच्या चेहऱ्यावर हसू निर्माण होईल का बरं? जरी त्यानं स्वतःहून हसण्याचा जरी विचार केला ना तरी त्या हसण्यामध्ये समाधान असेल का बरं? म्हणजे हसणं हे दोन प्रकारचं असतं, एक समाधानी हसणं आणि एक दुःखामध्ये हसणं. म्हणजे कधी कधी मनुष्य जीवनामध्ये एवढा हसतो पण त्या हसण्यामध्ये सुद्धा दुःख असतं. मग आपल्याला हसण्याचं दुःख हवं आहे की हसण्याचं समाधान हवं आहे हे आपण अगोदर लक्षात घ्या. म्हणजे जरा आपल्याला जे नाही ना ते पाहून दुःखी होण्यापेक्षा जे आहे त्याची कदर केली ना तर आयुष्य खूप आनंदी होईल, आयुष्य प्रसन्न निर्माण होईल. पण मनुष्य ते करतो का बरं? कधीच करत नाही. हा सकारात्मक विचार आहेत ना हे मनाला सूर्यप्रकाशासारखे उजळवत असतात. तेवढे विचार अंगीकारा आणि नकार आणि या नकारात्मकतेला मनाच्या दारामध्ये प्रवेश करू देऊ नका. जर ही नकारात्मकता मनाच्या दारावर आली तर मनुष्याच्या घरामध्ये पूर्ण दुःख निर्माण होतं. मग आपल्या जीवनामध्ये असणारा हा ऊर्जा आहे ना, या असणारी श्रेष्ठ भावना आहे, ती मनुष्याच्या जीवनामधून निघून जाते. आणि मग उरतं काय बरं? उरतो अंधकार होऊन जातो. आणि तो अंधकार चिंतेमध्ये निर्माण होतो. आणि जेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये चिंतारोग येतो तेव्हा त्याला मार्ग सापडतो का बरं? अजिबात सापडत नाही. म्हणजेच मनुष्याच्या जीवनामध्ये अपयश येतं. पण अपयश म्हणजे शेवट आहे का बरं? अजिबात नाही ना. तर यशाकडे नेणारी पहिली पायरी आहे. त्यामुळं अपयश आलं ना की निराश अजिबात होऊ नका, त्यातून शिकण्याची संधी शोधा. म्हणजे राग धरणं म्हणजे स्वतःचं मन दुःखानं जाळणं आहे. म्हणून क्षमा करणं म्हणजे स्वतःला मुक्त करून प्रसन्न करणं आहे. म्हणून जेवढं होईल ना, बघा तुमच्या जीवनामध्ये कोणी शत्रू असेल तर त्याच्यामध्ये शत्रुत्व निर्माण करू नका, त्याच्यामध्ये आपला मित्र पहा. असं म्हणतात ना की निंदकाचं घर असावं शेजारी. जेव्हा जेव्हा निंदक आपल्या आयुष्यामध्ये असतो ना, आपल्याला प्रत्येक वेळेला जागा करत असतो, तू इथे चुकला आहेस, कारण तो आपली चुकीच दाखवत असतो ना. पण आपण मात्र त्या उलट त्याला समजतो की तो माझा शत्रू आहे, मला त्रास देतो. पण असं होतं का बरं? आपण कधीही पॉझिटिव्हली घ्यावं. म्हणून नामस्मरणामध्ये मन कुणाचं रमतं बरं? ज्याच्या जीवनामध्ये संयम आहे, ज्याच्या जीवनामध्ये दुसऱ्याला चांगलं बघण्याची क्षमता आहे, तोच खरी भक्ती करतो ना. नाहीतर या जीवनामध्ये भक्ती करणारे आम्ही भरपूर पाहिले, कितीतरी मोठमोठे देवदेव केले, पण तरीसुद्धा भक्ती त्यांची श्रेष्ठ ठरली का? बघा तुम्ही चांगदेव बघा, छोट्याशा मुक्ताईनं चांगदेवांना शिकवलं ना, एवढे ग्रंथ पाठ असून सुद्धा ती भक्ती छोटीच ठरली ना. आणि लहानशा मुक्ताईनं ज्ञानाच्या जोरावर आपली ऊर्जा निर्माण केली. बघा ज्ञाने ज्ञानदेवांनी भिंती चालवली, रेड्याच्या मुखातून वेद बोलवले. ही भाषा आहे, ही ऊर्जा आहे, ही अशीच येते का बरं? जिथे संयम नम्रता असेल ना, तिथे आयुष्याच्या जीवनामध्ये एक ऊर्जा निर्माण होत असते. आणि ती ऊर्जा आहे ना, कधीच अधोगतीकडे जात नाही. त्या ऊर्जेनं दुसऱ्याचं सुद्धा भलं होतं आणि स्वतःचं सुद्धा भलं होतं. म्हणजे पूर्ण जगामध्ये प्रकाशच निर्माण होतो ना. आणि आजसुद्धा आमच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण झालेला आहे. अंधकारापासून आम्ही प्रकाशाकडे जात आहोत, ऊर्जावान होत आहोत. आम्ही पाहिलेली स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. कधी कधी थोडा वेळ लागेल, पण वेळेच्या अभावी तुम्ही जर घाई करत बसलात ना तर तुम्हाला पश्चाताप निर्माण होईल. प्रत्येक गोष्टीला वेळ लागत असतो, म्हणून धीर सोडू नका. तुमचे सुद्धा सुखाचे दिवस येणार आहेत. एक विचार करा, जेव्हा झाडाला फळ लागतं ना ते पिकण्यासाठी सुद्धा वेळ जातो. तेवढा वेळ आपण धीर राहायला हवं, धीर खायला हवा. पण आमच्यामध्ये धीरच नसतो, म्हणून आमच्या स्वप्नांची राख रांगोळी आजपर्यंत झालेली आहे. म्हणून जर धीर बाळगायचा असेल ना तर भगवंताच्या नामस्मरणामध्ये राहा, स्मरणामध्ये राहा. आपली उपासना रोजची झाली पाहिजे, आपल्या जीवनामध्ये श्रवण झालं पाहिजे, आपण नियमांमध्ये राहिलं पाहिजे. एवढं जरी आपण केलं ना तरी आपल्या भक्तिमार्ग योग्य रीतीने होईल. आपण पाहिलेली स्वप्न पूर्णसुद्धा होऊन जातील. आयुष्यामध्ये ही एक गोष्ट आहे ना, प्रत्येकाने स्वीकारा. मन जर तुमचं प्रसन्न ठेवायचं असेल ना तर भूतकाळाचा विचार कमी करा आणि वर्तमान काळाला प्रेमानं स्वीकारा. भूतकाळ फक्त आठवण आहे, भविष्य स्वप्न आहे आणि वर्तमानाच हीच खरी भेट आहे ना. म्हणजे प्रत्येक माणूस आपली कथा जगत असतो, प्रत्येक मनुष्य या आयुष्याचा चित्रपट आहे. त्यामुळं तुम्ही तुलना न करता स्वतःच्या आयुष्याचा आनंद घ्या. प्रत्येकाचं जीवन वेगळं आहे ना आणि प्रत्येकाचं ते खास असतं. म्हणून कृतज्ञता हीच आनंदाचं गुपित आहे. ज्याच्याकडे आहे ना त्यावर समाधान मानणं हेच खरं सुख आहे. म्हणून जीवनातला अंधार दूर करायचा असेल ना तर प्रकाशाची गरजच आहे ना. आणि ही प्रकाशाची गरज आहे, हा ही ऊर्जा आपल्याला कुठून मिळणार आहे बरं? ही ऊर्जा मिळणार आहे उपासनेमधून, ही ऊर्जा मिळणार आहे भगवंताच्या नामस्मरणातून. म्हणजे आपल्या मनाला जेव्हा शांतता हवी असेल ना तेव्हा तुम्ही नामस्मरण करा, निसर्गामध्ये सुद्धा जा, तेव्हा आपल्या मनाला प्रसन्नता निर्माण होईल. पण वाईट मार्गाच्या संगतीमध्ये जाऊ नका. म्हणजे दुसऱ्यांच्या यशामध्ये आनंद मानणं शिकलं ना की मनातून मस्तर निघून जातो, आपला आत्मा हलका होतो. म्हणजे दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद जेव्हा आपण पाहायला शिकू ना, ती सुरुवात करू. प्रत्येक दिवसाची सुरुवात आहे ना तुमच्या प्रार्थनेने करा. म्हणजे हसू चांगल्या विचारांनी केली ना तर उर्वरित दिवस आपोआप सुंदर होतील. म्हणजे हे आयुष्य कशावर अवलंबून आहे बरं? म्हणजे या अडचणी या देवानं दिलेल्या परीक्षाच असतात ना, त्या आपण पार केल्या ना की पुढं आयुष्यसुद्धा सुंदर होतं. म्हणून आपलं मन प्रसन्न ठेवायचं असेल ना तर जास्त अपेक्षा करणं थांबवा.
जितक्या अपेक्षा कमी असतील ना तितकाच आनंद जास्त असेल. म्हणून या अपेक्षांचं ओझं आहे ना ते आपण आता कमी करायला हवं. अपेक्षांच्या पलीकडं आहे ना माझा भगवंत आहे, ती ऊर्जा आहे. ती ऊर्जा सामावलेल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करत असते. आणि ही ऊर्जा आहे ना आपल्या आयुष्यामध्ये आणा, बघा तुमचं जीवन किती सुंदर होतं. आता इथे प्रत्येकजण विचार करत असेल की माझ्या आयुष्यामध्ये पैसा नाही, माझ्या आयुष्यामध्ये धन नाही, मी कसा आनंदी राहू बरं. पण तुम्हाला सांगणं आहे की बघा, मागच्या वर्षी आपण मराठी बिग बॉस पाहिला असेल. म्हणजे प्रत्येकानं तो मराठी बिग बॉस पाहावा असं मी म्हणणार नाही, पण त्या बिग बॉसमध्ये एक अवर्णनीय प्रसंग होता ना. बघा, तो मुलगा होता, त्याचं नाव होतं सूरज चव्हाण. आणि या सूरज चव्हाणला आहे ना बघा, त्याला वाचता लिहिता सुद्धा येत नाही. कुणी काय सांगावं, कुणी कसं ऐकावं ते तुला ते सुद्धा त्याला समजत नाही. पण तरीसुद्धा त्याचं निर्मळ मन पाहून आहे ना लोकांनी त्याला वोटिंग केली. बघा, त्या घरामध्ये आहे ना बिग बॉसच्या घरामध्ये त्याने आनंद निर्माण केला. तो आनंद निर्माण कसा केला बरं? प्रत्येकाची सहानुभूती कशी मिळवली बरं? फक्त प्रेमळ मन होतं, प्रेमळ विचार होते, चांगला स्वभाव होता. म्हणजे आपली वाणी जर चांगली असेल ना तर आपल्या जीवनामध्ये तुम्ही सर्व काही मिळवू शकता. आपल्या वाणीमध्ये एवढी ताकद असते ना, समोरचा किती जरी बलाढ्य असेल ना तरीही तुम्ही त्याला जिंकू शकता. फक्त आपल्या वाणीवर लक्ष द्या. आयुष्य खूप सुंदर आहे, खूपच सुंदर जगा, इतरांचं कल्याण करा, तुमचंसुद्धा कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.